केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताचा अर्थसंकल्प सादर केला आहे. सलग आठव्यांदा अर्थमंत्री म्हणून त्यांनी अर्थसंकल्प सादर केल्याची नोंदसुद्धा झालेली आहे. या अर्थसंकल्पानुसार 12 लाख रुपयांवरती जे काही व्याज असेल किंवा जो काही कर असेल तो कर सामान्य जनतेसाठी माफ होणार आहे. परंतु तो कर कसा माफ होणार आहे याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी आयकराच्या माध्यमातून नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिलेला आहे. 2025-26च्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी नवीन आयकर स्लॅब जाहीर केले आहे. त्यात नवीन कर प्रणालीमध्ये 12 लाख रुपयांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार आहे. नोकरदार वर्गासाठी स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये ठेवण्यात आलं आहे. त्यामुळं पगारदार वर्गाचं उत्पन्न 12,75,000 रुपयांपर्यंत करमुक्त असेल. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांची वार्षिक उत्पन्न 12,75,000 रुपये आहे त्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. आयकर स्लॅबमध्ये कशा प्रकारे बदल झाले ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. बघा, या ठिकाणी आकडेवारी पाहिली तर करांच्या संदर्भात कशा प्रकारे बदल होतात ते पाहूया. 2014मध्ये 2.5 लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त होतं. 2019मध्ये 5 लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त आहे. 2023मध्ये 7 लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त, तर 2025मध्ये 12 लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त. केंद्र सरकारने 2025-26च्या सर्वसाधारण अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा कर सवलत जाहीर केली आहे. या अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याजावरील कर सवलत मर्यादा 50,000वरून 1 लाख रुपये करण्यात आली आहे. आता आपण नवीन कर प्रणालीत इन्कम टॅक्स स्लॅब कशा प्रकारे बदलते हे पाहूया. आता 4 लाखांपर्यंत जर इन्कम असेल तर 0% आयकर असेल. 4 ते 8 लाख रुपये असेल तर त्याच्यासाठी 5%चा कर असेल. 8 ते 12 लाख असेल उत्पन्न तर 10% कर असेल. 12 ते 16 लाख उत्पन्न असेल तर 15% कर असेल. 16 ते 20 लाखांसाठी 20%, 20 ते 24 लाखांसाठी 25%, तसेच 24 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर 30% कर असणार आहे. आता आपण या ठिकाणी 12 लाखांचं जर उत्पन्न असेल तर त्याच्यावरती 0 कर कसं काय किंवा सर्व कर माफ कसं काय हे या ठिकाणी पाहूया. बघा, कलम 87नुसार आपल्या भारतीय अर्थसंकल्पामध्ये एक रिबेट कन्सेप्ट आहे. यामध्ये यापूर्वी 7 लाखांच्या उत्पन्नावरती साधारणपणे अंदाजे सपोज 25,000चा टॅक्स असेल तर तो टॅक्स रिबेट या कन्सेप्टच्या अंडर तो कर माफ होतो. म्हणजेच 7 लाखावरती, 7 लाखाच्या उत्पन्नावर जे काही तुम्हाला कर मिळतो, कर असतो, तो कर डायरेक्टली काय होतो, नील होतो किंवा माफ होतो. आता हे 7 लाखाचं जे काही उत्पन्न आहे तेच वाढवून 12 लाखावरती केलेलं आहे. म्हणजेच 12 लाखांवरती आत्ता 2025-26च्या अर्थसंकल्पानुसार 12 लाखांवर जे काही तुम्हाला कर लागू होतोय तो कर पूर्णपणे नील केला जाईल, म्हणजे 100% तो माफ केला जाईल. आता या रिबेट या कन्सेप्टमुळं कसा आपला इन्कम टॅक्स वाचत आहे तो आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. आता उत्पन्न 12 लाखापर्यंत असेल तर टॅक्स रिबेटमुळे तो भरावा लागणार नाही. 12 लाखांचं उत्पन्न असेल तर 80,000चा टॅक्सचं बेनिफिट होणार आहे. म्हणजे सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 100% टॅक्स कमी होतो. म्हणजेच 12 लाखांवरती 80,000चा आपल्याला कर होतो तर तो कर 80,000चा पूर्णपणे माफ होत आहे. 18 लाखांपर्यंत उत्पन्न असेल तर त्यावरती 70,000चा टॅक्स बेनिफिट होतो. सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 30% टॅक्स कमी आहे. 25 लाखांपर्यंतचं उत्पन्न असेल तर 1,10,000चा टॅक्स बेनिफिट होतो. सध्या भरत असलेल्या टॅक्सच्या तुलनेत 25% टॅक्स कमी होतो.